MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव वार्ता.
वाहतूक नियम पाळा, सुरक्षित जीवन जगा. रस्ता सुरक्षा सप्ताहाचे यशस्वी आयोजन. रस्ता सुरक्षेबाबत जनजागृती करण्याच्या उद्देशाने नैसर्गिक पर्यावरण संवर्धन व मानवता विकास संस्था व जिल्हा वाहतूक उपनियंत्रण शाखा आणि पत्तीवार हायस्कूल पांढरकवडा यांच्या संयुक्त विद्यमाने रस्ता सुरक्षा सप्ताह मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाला दत्ता पेंडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक लक्ष्मी मेलकुलवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक हरिदास मानकर, जमादार अशोक पत्रे, अशोक जाधव, किरण पाटील तसेच सेवानिवृत्त पोलीस उपअधीक्षक त्र्यंबक तोटावार, नैसर्गिक पर्यावरण संवर्धन व मानवता विकास संस्थेच्या महाराष्ट्र राज्य महिला अध्यक्षा डॉक्टर प्रीती तोटावार, मुख्याध्यापिका मंजुषा तिरपुडे, शिक्षकवृंद, शिपाई, विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्ता पेंडकर यांनी वाहतुकीचे नियम व सायबर क्राईम या संदर्भात सखोल माहिती दिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक लक्ष्मी मेलकुवार आणि पोलीस कॉन्स्टेबल अशोक जाधव यांनी विद्यार्थ्यांना रस्ता सुरक्षेचे महत्त्व, वाहतूक नियमांचे पालन आणि अपघात टाळण्याचे उपाय याविषयी मार्गदर्शन केले. मार्गदर्शनपर कार्यक्रमानंतर लगेच रॅलीचे आयोजन करण्यात आले, ज्यामध्ये विद्यार्थ्यांनी हातात फलक घेऊन वाहतुकीचे नियम पाळा, सुरक्षित जीवन जगा, हेल्मेट लावा, जीव वाचवा, वेग मर्यादा पाळा, अपघात टाळा असे नारे देत जनजागृती केली. मुख्याध्यापिका मंजुषा तिरपुडे, सहाय्यक शिक्षक अनुजा कोत्तावार, जयंत मगरे, पूजा शेनुरवार, सुभाष धात्रक, शीला टेकाम, अनिकेत मद्दलवार, कर्मचारी दिलीप कायपेल्लीवार, राजू बेले आणि अशोक आत्राम यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता सहकार्य केले. मारेगाव वार्ता, वाजिद कुरेशी, पांढरकवडा, यवतमाळ.